संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पैठण ही ऐतिहासिक भूमी आहे. त्यागाचे, पराक्रमाचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक म्हणजे आपला भगवा आहे आणि हा भगवा फडकवत पैठण विधानसभा मतदारसंघाचा हा गड आपणच अभिमानाने अभेद्य ठेवणार असा निर्धार शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे यांनी पैठण मतदारसंघात विविध गावभेट दौऱ्याप्रसंगी केलाय. या गावभेट दौऱ्याप्रसंगी भाजप सरचिटणीस तुषार शिसोदे, जिल्हा दूध संघाचे संचालक नंदू काळे, शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर चौधरी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख विनोद बोंबले, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब टरमळे यांच्यासह विविध गावातील शिवसेना महायुतीचे पदाधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते यांच्यासह गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विरोधकांना आता त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. प्रत्येकाने मी स्वतः उमेदवार असल्याप्रमाणे काम करायचं आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आपापली जबाबदारी पार पाडावी अशा सूचना कार्यकर्त्यांना करत विलास भुमरे यांनी विरोधक हा विरोधक असतो, त्यामुळे कोणी त्यांच्याकडे लक्ष देऊ नका असा मौलिक सल्ला यावेळी शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास भुमरे यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. शेंद्रा बिडकीन औद्योगिक क्षेत्रात पैठण विधानसभा मतदारसंघातील तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी भव्य रोजगार मेळावे आयोजित केले. खासदार संदीपान भुमरे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या उत्पादनाला भाव मिळावा, त्यांच्या मालाची खरेदी विक्री व्हावी यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या. विरोधकांनी केवळ आरोप करण्याचे उद्योग सुरू केले आहेत, आपण मात्र त्यांना आपल्या विकास कामातून प्रत्युत्तर द्या. आपला भाऊ मुलगा म्हणून मला तुमची सेवा करण्याची संधी देऊन मला भरघोस मतांनी विजयी करावे असे आवाहन यावेळी शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपान भुमरे यांनी विविध गावात आयोजित गावभेट दौऱ्याप्रसंगी केले. Gautam Badkar, MCN news, Paithan.